Mumbai पुण्यातून लोक येतात, बसेस करून येतात, स्वतःहून मतदान करतात, आपल्या घरच्या लोकांना भेटतात आणि पुन्हा आपण मार्गस्थ होतात, जिथे कुठे आहे तिकडे जाण्याकरता रवाना होतात. ते सकाळच सकाळच मतदान केंद्रावर भरपूर गर्दी असते. गावातली माणसं सुद्धा सकाळच मतदान करण्याकरता मतदान केंद्रावर जातात. आपलं मतदान झालं की आपल्या कामाधंद्याला जायला त्यांना मोकळीक असते. त्याच वेळेला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही मशीन्स बंद पडण्याची ही म्हणजे पडली, ही सगळी जी काही बंद पडण्याची प्रक्रिया झाली किंवा बंद पडली ती त्याच वेळेला कशी झाली, आमच्या मनामध्ये ही शंका आहे. दुपारनंतर एकाच दुसरं EVM machine बंद पडल्याची जी तक्रार आली, पण दुपारच्या अगोदरच कशी ही मशीन बंद पडली? म्हणजे एका एका ठिकाणी 3-3 मशीन बंद पडली, 4-4 मशीन बंद पडली. त्यामुळं लोकांचं मतदान कमी व्हावं ग्रामीण भागातलं याकरता म्हणून ह्या अशा पद्धतीचा कुठेतरी डाव रचला गेला तर नाही ना? कारण ग्रामीण भागामध्ये विद्यमान सरकारच्या विरोधात प्रचंड राग आहे. परवाच्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा जो काही अपघात झाला तो अपघात की घातपात या संदर्भामध्ये लोकांच्या मनामध्ये शंका आहे, चर्चा आहे. आणि म्हणून ग्रामीण भागातला माणूस हा चिडून मतदानाला उतरला होता. मला असं वाटतं की या EVM machine बिघडण्यामध्ये त्यांना मतदानापासून रोखण्याचं षडयंत्र तर नव्हतं ना, असं मला वाटतं. कसं आहे, काल रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीकरता मतदान झालं. काल जवळजवळ 70 ते 80 ठिकाणी खेड, गुहागर आणि चिपळूण या तीन तालुक्यामध्ये किमान 80 ते 90 ठिकाणी, 70 ते 80 ना 80 ते 90 ठिकाणी EVM machine बंद पडल्या. EVM machine बंद पडल्यानंतर एका ठिकाणी एकाच दुसरी मशीन यापूर्वी देखील बंद पडत होती, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मशीन बंद पडण्याचा हा पहिला प्रकार अतिशय निंदाजनक तर आहेच, पण त्याचबरोबर निवडणूक आयोग, महाराष्ट्र सरकार या सरकारचा या निवडणुकांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किती निराशाजनक आहे, नैराश्यजनक आहे हे यातून दिसतं. मी ज्यावेळेला संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी केली, साधारणपणे 11 वाजता फोन केला, तेव्हा ते म्हणाले आत्तापर्यंत आमच्या समोर 40 बंद पडलेल्या मशीन्स आहेत.
50 मशीन्स ह्या आम्ही रत्नागिरीतून मागवलेल्या आहेत, त्या तासाभरात येतील. एका एका मतदान केंद्रावर 2-2, 3-3 तास EVM machine बंद पडल्यानंतर त्या ठिकाणी मशीन पोचूच शकल्या नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्या ठिकाणी चिपळूणचं हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं ऑफिस आहे तिथून अवघ्या 2 किलोमीटर असलेल्या या बाजूच्या कापसाळ गावामध्ये 3 तास मशीन बंद पडल्यानंतर, EVM machine बंद पडल्यानंतर 3 तासापर्यंत त्या ठिकाणी EVM पोचू शकलं नाही. ज्या वेळेला मी अधिक खोलात गेलो आणि तेव्हा मी बघितलं तर जवळजवळ 40 टेक्निशियन्स हे गोळा केले होते आणि त्यांच्यासमोर मशीन्स ह्या बंद करायला म्हणजे पुन्हा सुरू करण्याकरता दुरुस्त करण्याचं काम हे त्यांना देण्यात आलं होतं. ही निवडणूक आयोग एवढा करोड रुपयाचा खर्च करतं, हजारो अधिकारी कामाला लावतात, हजारो पोलीस संरक्षणाकरता उभे करतात, अनेक स्वयंसेवी संस्थांचे लोक इथं उभे करतात आणि नेमकं करतात काय? आणि म्हणून ही मशीन्स गुजरातवरून, मध्य प्रदेशवरून आलेली महाराष्ट्र निवडणूक आयोगाने ही जी मशीन्स आणलीत या मशीनच्या बाबतीत खूप खूप मोठा फ्रॉड झालेला आहे, खूप मोठा घोटाळा झालेला आहे आणि दुर्लक्ष जाणीवपूर्वक झालं की ग्रामीण भागामध्ये आम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये पाठिंबा होता, त्यानं सरकार हादरल्यामुळं या निवडणूक आयोगाला हाताशी धरून काही काळेबेर तर करणार नाही ना, अशी आता भीती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की आता बास झालं, EVM मशीनवर संपूर्ण देशवासियांचा विश्वास तर उडालेला आहेच. सातत्यानं लोक सांगतायत की EVM machine हे तुम्ही बंद करा आणि म्हणून आता तरी सरकारनं ही सगळी माहिती घेऊन निवडणुका ह्या मतपत्रिकेवर म्हणजे बॅलेट पेपरवर घ्याव्यात आणि सर्वांच्या मनातली शंका दूर करावी अशी माझी सरकारला आव्हान वजा विनंती आहे.
पण हे रिपेअरिंग करायचं म्हणतात, हे रिपेअरिंग करायचं त्यावेळेला नेमकं रिपेअरिंग कोण करतं, ह्या नेमक्या जातात कुठं आणि याच्या संदर्भामध्ये मशीन्स खरं तर मतदान झाल्यानंतर ती सेफ सुरक्षित जागेत जायला पाहिजे होती, त्याच्या अगोदरच ती जे लोक रिपेअरिंग करणार त्यांच्याकडे हातात जाते, त्याच्यात काय संशय वाटतो का? कारण सध्या VVPAT सुद्धा विषय आहे, हा लोकांना बघता येत नाही आपण कुठं मतदान केलं की.
असं आहे की आपल्याला डेमो मशीन म्हणजे प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक उमेदवाराच्या कार्यकर्त्यांना एक डेमो मशीन फिरवली जाते, दाखवावी लागते लोकांना. एकदा आपल्याला निशाणी मिळाल्यानंतर ती मशीन बाजारामध्ये 110 ते 130 रुपयाला मिळते. 110 ते 130 रुपयाला मिळालेलं मशीन हजारो लोकांच्या समोरून हजारो वेळा बटन दाबून सुद्धा ते बंद पडत नाही. मग एवढ्या महागातलं घेतलेलं मशीन हे सातत्यानं बंद कसं पडतं? त्यामुळं तुम्ही म्हणतात त्या पद्धतीने याच्यामध्ये खूप मोठी संशय घ्यायला जागा आहे. दुरुस्त कोण करतं?
हे एवढं सगळं गोपनीय आणि अनेक प्रकारच्या टेस्ट घेतल्यानंतर हे मशीन मार्केटमध्ये आल्यानंतर हे दुरुस्त कोण करतं? हे सहज दुरुस्त कसं होऊ शकतं? आणि ते इथल्या इथे दुरुस्त होतं याचा अर्थ लोकांच्या मनामध्ये जो संशय आहे की EVM मशीनच्याच द्वारे सरकार निवडणुका जिंकतंय, त्याला अधिक बळकटी मिळाली. अर्थात तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं हे इथं कुठे रिपेअर होतं? हे इथंच होत होतं बाजूला. इथं एका शाळेच्या हॉलमध्येच 40-50 माणसं बसून होती आणि त्या ठिकाणी ही मशीन रिपेअर्स करत होती. मी जेव्हा अधिकाऱ्यांना, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विचारलं, म्हणजे प्रांतांना विचारलं, अहो पण 200-300 मतदान झाल्यानंतर, 50 मतदान झाल्यानंतर, 10-20 मतदान झाल्यानंतर तुमची मशीन बंद पडली आहेत, उरलेल्या ती मागची मतं पुढच्या मशीनमध्ये कशी काउंट होणार? ते म्हणाले त्यातली मेमरी चिप जी आहे ती आम्ही काढून घेऊ. आता मशीन जर सातत्याने बिघडतंय तर तुमच्या त्या मेमरी कार्डवर, मेमरी चिप्सवर कोणाचा विश्वास राहणार आहे? त्यामुळं मेहनत करून, कष्ट करून लोकांनी खूप मोठ्या उत्साहानं मतदान करण्याकरता म्हणून लोक मतदान केंद्रावर आले. काही लोक mumbai, पुण्यासारख्या बाहेर गावातून आले, ते शेवटी मतदान न करताच गेले परत. हा तर प्रचंड असा गंभीर गुन्हा आहे की लोकांना त्यांच्या मतदानापासून जाणीवपूर्वक वंचित ठेवणं, त्यांच्या मतदानापासून त्यांचा हक्क हिरावून घेणं, मला वाटतं निवडणूक आयोग आणि सरकारी कर्मचारी यांच्यावरच कारवाई करायला पाहिजे. पण ही कारवाई होणार नाही. या सगळ्या पापामध्ये सरकारचाच हात असण्याची शक्यता आहे.